नमस्कार मित्रांनो, bigboss marathi season 5चा ग्रँड प्रीमियर सोहळा आपल्याला उद्या रात्री 9 वाजता पाहायला मिळणार आहे. अशातच कलर्स मराठीच्या ऑफिशियल पेजवर काल 2 प्रोमो रिलीज करण्यात आले. त्यातला एक प्रोमो म्हणजे सुरांचा बादशाह, तो तर अभिजित सावंत आहे. म्हणजे पहिला कंटेस्टंट जो बिग बॉसच्या घरात जाणार आहे तो म्हणजे अभिजित सावंत. आणि दुसऱ्या प्रोमोमध्ये परदेशी गर्ल असं दाखवण्यात आलं. आता ही परदेशी गर्ल नक्की आहे तरी कोण, ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात जो दुसरा कंटेस्टंट म्हणजे स्पर्धक जाणार आहे तिचं नाव इरिना रुदाकोवा असं आहे, जिची ओळख परदेशी गर्ल म्हणून करण्यात आली आहे. इरिनाचे इंस्टाग्रामवर 1.5 लाखाहून जास्त फॉलोअर्स आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिग बॉसच्या इतिहासात म्हणजेच मराठी बिग बॉसच्या इतिहासात परदेशी गर्ल म्हणजे विदेशी मुलगी पहिल्यांदाच आपल्याला घरात पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इरिनाला आता बिग बॉसच्या घरात पाहिल्यानंतर चाहत्यांकडून काय प्रतिक्रिया असतील हे पाहणं अतिशय उत्सुकतेचं ठरणार आहे. इरिनाला बिग बॉसच्या घरामध्ये पाहण्यासाठी तुम्हाला आवडेल का? ऑलमोस्ट ती घरामध्ये तिने एंट्री केलेलीसुद्धा आहे. तर इरिना तुम्हाला बिग बॉसच्या घरात आवडेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि बिग बॉसच्या घरामध्ये जाणारा तिसरा स्पर्धक कोण असेल या सगळ्याचे अपडेट पहिला मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.